तर स्वागत आहे तुमचं आपलं आणखीन एक नवीन व्हिडिओमध्ये. तर आता पहा माळवला दिवस. तर आज एक खांडमाळणी, तर आता चालू आहे बैलाची पूजा करणं. तर ते खांदे मळणं चालू आहे त्याच्या आता. तर मी तुम्हाला दाखवते, कारण की आता पूजा करायची अजून बाकी आहे. पहिले खांदे मळून घेणं लागते आपलं दह्यानं न हळद टाकते त्याच्यामध्ये. तर आता खांदे मळाचं काम चालू आहे त्याचं. तर पहिले आता उतरून घेऊ राहिले ते खांदे. तर आता खांदे मळले की ती एकदम हे दिसते बरं, तर फुलत्या खांदे एकदम असे खांदे मळले की. तर आता त्याचे खांदे उतरवणं चालू आहे. तर आता इतका कवाचा पाऊस चालू होता ना, तर आताशी थोडा थांबला. तर ते मळू राहिले खांदे आता. तर आता चालू आहे त्याचे खांदे मळणं. तर पहा असा कसा खांदा फुलू राहिला आता बैलाचा एकदम. तर त्याच्यामध्ये दही टाकेले आणि हे टाकेले आपलं हळद. तर पहा किती फुलला तो खांदा आता एकदम तिकडा पाकाचा म्हणजे असं पोळ्याच्या टायमाला ते वेगळंच दिसतं. आता पलीकडा राहिला अजून. आता भैया मळू राहिला. तर पहा त्याचा खांदा कसा फुलू राहिला आता. तर आता लगेच दिवस माळवला. तर दिवस माळवल्यावरच करणं लागतं ते पूजा आणि ते. मग असं कवाचा पाणी चालू होता ना, तर मग काही जमलंच नाही. तसं बी पाणी असो का नसो संध्याकाळीच खांदे मळणं लागते त्याचे. आता भैया मळू राहिला आमचा खांदे. मळ भैया पटपट. <laughs> वर वर वर. हा किती तो कसे फुलू राहिले त्याचे खांदे. तर पहिल्यांदा ना पाणी चालू होतं, पण मग पाणी उघडल्यावर बैलाची आंघोळ बी घातली होती. आमची बैल एकदम गरीब आहे बरं, अजिबात मारत नाही. ते बारीक पोरगं बी असलं तर मारत नाही. घेऊ राहिला आता याला मग. तर त्याचे खांदे पकाचे फुलू राहिले.
तर आता ताट करून ठेवलं होतं मी, आता त्याच्यामध्ये साखर भरून घेते मी पोळ्यामध्ये. तर आताच केल्या त्या पोळ्या बी, फक्त थंड्या झाल्या. तर आता दिवा लावून घेते. तर आता वारं बी सुटेल त्याच्यामध्ये, दिवा इसतो काय काय माहिती. आता पाहिलं की संध्याकाळ झाली, थोडी थोडी झापड पडली लगी. तर आता हळद कुकू ते पुरा ताट तयार करून केलं मी, पाणी बी घेऊन ठेवलं. मग आता काय माहिती आता दिवा राहतो की नाही, आता लय वारं सुटेल ना त्याच्यामध्ये. तर अन्न लावले आता ना बैल. तर आता आमच्या भैयानं ठेवले बैल धरून सनी, तर आता करणे पूजा. आता पायरी धुवून घेते पहिले काही. तर पाय धुतले, फुलवून घेते आता. ते ताट हातात घेतलं का मग ते जास्त ताणते इकडं. तर आता हळद कुंकू लावून घेते त्याला काही. तर थोडे थोडे शितोडे बी यायला सुरुवात झाली. तर पोळ्या खाऊ घाल.
भैयाला तो कुकू लावायचं राहून गेलं. त्यानं नाता धरून ठेवलं होते ना, मग तर जमत नव्हतं. तर चला आता झाली पूजा. तर आता थोडा थोडा पाऊस बी यायला सुरुवात झाली. बरं झालं दिवा राहिला, तर पाणी येत होते, तर पाणी येत होतं तर वाटलं हेच होतं का म्हणलं आता दिवा बी असतो का, पण मग बरं झालं काही इजला आणि आता आता पूजा झाली. अजून नारळ ते फोडायचं बाकी आहे, तर तिकडे फोड नाही नारळ आता बैलाच्या पत्राजवळ. तर आता पाहिलं की झापड पडली पुरी, तर इकडे येऊ राहिला तो दिवा. आता बैलाच्या पत्राजवळ ठेवता ना दिवा, ते तिकडे गेले. तर चला आता बैलाच्या पत्रापाशी ठेवून नाही त्याला. बरं झालं राहिलं, मला वाटलं राहतो कोणी काढू म्हणलं. आता वारं जास्त सुटेल ना, पाहून येऊ राहिले सारखं, तर वारं सुटेल त्याच्यामध्ये. तर इथे बाहेर बी ठेवलं तर पत्राचं पाणी पडतं मग. तर काय माहिती बच्चे बी काय करते, बच्चे मोकळे त्याच्यामध्ये. पण मग ठेवला आता मध्ये नेऊन सनी.